नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी आज अक्षय तृतीयेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नक्कीच आता तुम्ही माझ्या बाजूला ही जी फाटी बघता, उद्या या फाटीमध्ये भव्य दिव्य असं आयोजन आपल्याला पाहायला मिळालं आहे. जो आपला जे वाघोबा प्रसन्न उसाटणेकरांचा भव्य दिव्य आयोजन कामगार दिनानिमित्त उद्या एक मे या दिनानिमित्त उद्या भव्य दिव्य आयोजन. त्या आयोजनामध्ये खूप साऱ्या बक्षिसांचा एक पाऊस होणार आहे, कारण प्रवीणदादांनी मागच कुठेतरी एक चांगला मैदान झाला पिसर्वेचा, तिथे राहुल समालोचक यांना सांगितलं की बक्षिसे काय असतील ते आम्ही नक्की सांगू. आणि उद्या कशा प्रकारे आयोजन असणार आहे, त्या आयोजनामध्ये काय काय नियम अटी असणार आहेत, त्याच्यानंतर लाईव्ह कोणत्या चॅनलवर असणार आहे आणि कॅमेरे किती असणार आहे, फाटीचं काय नियोजन असणार आहे, हे सर्व काही आपण जाणून घेणार आहे. आयोजक आपले प्रवीण दादा येतात आणि त्यांचे सहकारी सर्व आल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलूया. चला. आणि मित्रांनो, उद्या भरपूर जणांची अशी शंका आहे की उद्याचा हा उसाटण्याचा मैदान आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हिंद केसरी कोरेगाव मैदान आहे. पण मला वाटतं मुंबईची काही मला वाटतं दोन चार बैलाच म्हणजे असतील किंवा जास्त असं नऊ दहा बैला कोरेगावला पळणार आहेत. पण जी मुंबईला एक नंबरमध्ये बैला पळतात, जसं कुठारीकरांचा सोन्या असेल, टिटवी असेल, अजून भरपूर सारी बैला, जसे त्यांची आता सर्वांची नावं नाही आहेत मला, पण ही बैला उद्या तुम्हाला उसाटणे मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. कारण मला वाटतं मथुर, भोंगा आणि हरण्या आणि अजून काही बैला ही उद्या आपल्याला परवा आपल्याला कोरेगावला दिसणार आहे, त्याच्यामुळे ते उद्या नसणार आहे तिथं. पण भरपूर सारी बैला बैला इथं असणार आहे, त्यांना उद्याला मैदान हा भव्य दिव्य होणार आहे. तर काही गैरसमज करून घेऊ नका आणि उद्या नक्की या सर्वांनी आपापले पैरे करा गाडा मालक, आणि जी बक्षिसे ठेवणार आहेत प्रवीणदादा पाटील आणि त्यांचे आयोजक, ती बक्षिसं आपापल्या घरी घेऊन जावा. धन्यवाद. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक आणि प्रसिद्ध आयोजक म्हणून ज्यांची ओळख आहे आपले प्रवीणदादा पाटील आणि संपूर्ण टीम. कारण ही फाटी म्हणतात ना, काही एकटा माणूस कोणी चालू नाही शकत, त्याच्यासाठी सर्वांची एक मेहनत लागते आणि सर्वांची टीम. दादा नमस्कार.
नमस्कार.
उद्या छान असा एक कामगार दिनानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपला मैदान होतोय आणि मागच्या वर्षी बघितलं ऐतिहासिक मैदान घडवलं तुम्ही आणि तो करून सुद्धा दाखवला यशस्वी. उद्याच्या मैदानाची रूपरेषा कशा प्रकारे आहेत आणि उद्या नियम अटी काय असणार आहे, त्याच्यानंतर टोल कसे असणार आहेत आणि कॅमेरे किती, लाईव्ह कोणत्या चॅनलवरती, सर्व आम्हाला उत्तर द्या.
अ, सर्वप्रथम उद्याच्या सर्व येणाऱ्या गाडा मालकांना माझ्या माझ्याकडून अ, शुभेच्छा. कारण आम्ही एकमेची अ, तयारी जी जी करतो किंवा जी वाट बघतोय ती जशी तुम्हाला अ, त्याची अ, उत्सुकता असते तशी आम्हाला पण आहे. आणि उद्याची रूपरेषा बोललं तर आम्ही जे नियम आमचे स्ट्रिक्ट असतात आमचे स्वतःचे, तेच नियम आम्ही अ, अ, ठेवणार आहोत. म्हणून अ, उद्या सर्वांना एकच अ, हात जोडून विनंती करतो का आम्हाला तुमचं जसं अगोदरपासून सपोर्ट आलंय तसा उद्या पण मला तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे.
म्हणजे कुठेतरी सहकार्य दाखवा आणि मैदान यशस्वी पार करून दाखवा.
हो, शंभर टक्के. कारण कसं आहे, उसाटणा मैदान बोललं तर तुला पण माहिती आहे का गाड्या अ, अफाट प्रमाणात येतात, म्हणून कोणी फिरून न जाता जा कोणीही फिरून जाता कामा नये ही आमची धारणा असते.
येतात.
त्याच्यामुळे अ, उद्या सर्व गाड्या मालकांनी सपोर्ट करणं किंवा आम्हाला जर समजा आमचे टोल नाके आहेत तिथे ते मेन तिथे सपोर्ट करणं गरजेचं आहे आम्हाला.
टोलवर कसे काय नियम असणार आहेत?
टोलवर नियम आम्ही मॅक्सिमम वीस गाड्या सोडण्याचा प्रयत्न करू, वीस ते प- जास्तीत जास्त पंचवीस गाड्या, याच्या व्यतिरिक्त आम्ही गाड्या सोडणार नाहीत. फक्त ते तसं करताना गाड्या मालकांनी आम्हाला मदत केली पाहिजे किंवा आमचं अ, ऐकलं पाहिजे. आणि तसंच एक सोपी गोष्ट करण्यासाठी मी ड्रायव्हरसाठी स्पेशल एक स्कूटी ठेवलं आहे, म्हणजे जेणेकरून ड्रायव्हर खाली येणार, तिथून ड्रायव्हर लगेच जाणार. क- मग तेव्हा, कारण हल्लीच्या गाड्या मालकांना मला हाच ड्रायव्हर पाहिजे, तोच ड्रायव्हर पाहिजे, त्या सोयीसाठी मी एक ट्राय करतोय. जर हे सक्सेस झालं तर बाकी मैदानवाले पण तसं करू शकतात.
बरोबर, म्हणजे काय तर नवीन रूपरेषा देण्यात आलेली आहे उद्याच्या मैदानावर तुमच्या माध्यमातून. आणि जो आपलं मैदान आहे म्हणजे नेहमीप्रमाणे तीच पाटी असणार आहे ना, काही त्याच्यामध्ये बदल करण्यात आले का, म्हणजे याची पल्ला बिल्ला काही?
नाही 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 नेहमीप्रमाणे तीच फाटी आहे. फक्त यावेळेस मी फाटीचं सुशोभीकरण तू तू बघू शकतोस का फाटीमध्ये कुठला खडा सुद्धा दिसणार नाही.
हो, बरोबर आहे,
हीच मेहनत मी अगोदर पण घेतो, पण एक मे साठी मी स्पेशल मेहनत घेतली आणि फाटीमध्ये कु- कुठला खडा सुद्धा दिसणार नाही तुला.
बरोबर आहे. आणि लाईव्ह कोणत्या चॅनलवर असणार आणि कॅमेरे किती असणार आहेत आपले?
तीन कॅमेरे असणार लाईव्ह आपले सर्वांची, म्हणजे बैलगाडा क्षेत्रातली सर्वात चांगली लाईव्ह माझ्या मते आणि सर्वांच्या मते K T C live Ajinkya Pawar म्हणून आहेत, त्यांची लाईव्ह उद्या आहे.
आणि जो मैदान उद्या होतोय हा मैदानाची म्हणजे सुरुवात सकाळी किती वाजता होईल?
सुरुवात सकाळी दहा वाजता पूजन होईल आणि साडेदहा अकरा वाजता पहिली गाडी पळालीच पाहिजे. अकराच्या अगोदर मी आव्हान पण केलं, अकराच्या अगोदर जो पण गाडा मालक येईल त्याला पाच टक्केच कटिंग करणार आणि या व्यतिरिक्त त्यांचं बक्षिसामध्ये चिठ्ठी पण का- टाकली जाणार आणि विजय गाडा मालकाचा स्व- एक ढाल सुद्धा आहे.
बरोबर. आता मेन मुद्दा आहे आपले उद्या असणारी काही बक्षीस आहे, कारण भरपूर दिवसापूर्वीपासून जी बक्षीस आपली पुकारली जात होती प्रत्येक मैदानामध्ये, ती बक्षिसांचं स्वरूप सांगा ना कशा प्रकारे आहे,
अं, उद्या आपल्या मैदानासाठी दहा सायकली आहेत, वीस कूलर आहेत, प्रत्येकी विजय गाडा मालकास ढाल आहेत, तसेच सन्मान चिन्ह आहेत. या व्यतिरिक्त अं, मोठ्या गाड्या मालकांना जोड झाल्या झाल्या जोड झाल्या झाल्या त्यांना दोन अं, ढाल आम्ही देणार आहोत. दीड दीड फुटाच्या दहा ढाल आहेत त्या लगेच त्यांना देणार आहोत. आणि विजयी झाल्यानंतर एका गाडी मालकाला दोन बक्षिसे देणार आहेत, एक सायकल आणि या व्यतिरिक्त एक ट्रॉफी.
म्हणजे ते कशा प्रकारे असणार, तर लकी ड्रॉ करण्यात का चिठ्ठी आपल्या गोंड्यांवर असणार काय?
नाही, गोंड्यांवर असणार आहे. आणि लकी ड्रॉ आपल्या ज्या एकच्या अगोदर शर्यती होतील त्याच्यामध्ये एक सायकल आणि चार ते पाच कूलर आणि एकवीस हजार ते एक गोंड्याच्या आ- आतमध्ये अ, दोन ते तीन लकी ड्रॉ असणार आहेत. बाकी लकी ड्रॉ मोठे मग ठेवणार नाही, कारण लकी ड्रॉ मध्ये मग नंतर भरपूर भांडतात लोक, त्याच्यामुळे शर्यत झाली लगेच अ, अ, बक्षीस देऊन मोकळे व्हायचं.
बरोबर आहे. आणि सुट्टीला पंच कोण आणि इथे झेंड्यावर पंच कोण असणार आहेत?
झेंड्यावर झेंड्यावर पण आमचे नामांकित अ, जे महेश पाटील आहेत त्यांच्या व्यतिरिक्त त्यांची पूर्ण टीम असते आणि अ, आपले अ, चिंचोलीचे मामा विष्णू मामा वाजेचे आणि मी असतोच. असे तीन ते चार जणांची टीम जे फक्त सोडणार, बाकी माझी जी कमिटी असते पाच दहा बारा पोरं ती असणारच आहेत.
सुट्टीला. आणि जो आता नवीन नियम करला आपला अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने, पाठीमधनं गाडी झाल्यानंतर येऊन पाच हजार रुपये कापले जातात, तर तो नियम पण इथं लागू राहणार आहे.
हो, शंभर टक्के, आणि तो नियम आहेच. आणि त्या हिशोबाने पाठीमधून आता कोण येत पण नाही, आला तरी त्याला आम्ही आमचे ऑल इंडियर्स असतात तर ते नक्कीच आमच्या ऑल इंडियरांचा मान ठेवतात आणि बाहेरून जातात.
बरोबर आहे. आणि जो उद्या तुम्ही मैदान घेतात, मैदानामध्ये स्क्रीन पण असणार आहे का?
हो, शंभर टक्के. उसाटण्यामध्ये आतापर्यंत एकही मैदान असं झालं नाही का स्क्रीन नाही, आणि एकही मैदान असं आम्ही इनलिगल घेतलं नाही आणि घेणार पण नाही.
बरोबर आहे. आणि जसं भव्य दिव्य मैदान हा घडतोय दरवर्षी, तर काय आव्हान असेल गाडा मालकांना की लवकर लवकर येऊन आपापल्या लवकर गाड्या कराव्या?
कसं आहे, उसाटणा इतर दिवशी पण मैदान असला तरी भरपूर प्रमाणात गाड्या होतात, त्याच्यामुळे उद्या मी सर्व गाड्या मालकांना हात जोडून विनंती करतो का तुम्ही लवकर यायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची एकही गाडी अशी राहिली नाही पाहिजे आणि त्याच्यामध्ये आम्हाला पण समाधान राहील का कोण फिरून नाही गेलं म्हणून.
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आपला निकाल पेंडिंगला राहतोय तो निकाल तपासण्यासाठी आपले पंच कोण असणार आहेत?
निकाल पंच तपासण्यासाठी स्पेशलिस्ट आपली जी टीम तर आहे समजा ठाणा रायगड कमिटीचे आपले आवीदादा असतील, विकासदादा असतील, पप्पू शेठ असतील, या व्यतिरिक्त आमचे निर्दोष शेठ पाटील हे नेहमी थर्ड अंपायरचंच तेच काम करतात.
आणि आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना नक्की सर्वांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष, स- सरचिटणीस किंवा खजिनदार यांनी इथं येण्यासाठी आपली काय म्हणजे आव्हान असेल त्यांनी इथे यावं म्हणून?
नाही, मी सर्वांना फोन पण केलेत, फक्त कोणाला असं घरी जाऊन आमंत्रण केलं नाही, पण माझ्यावर जे किंवा माझ्या कमिटीवर जे प्रेम आहे त्यांचं आहेच आणि प्रत्येक जण येईल, कारण मला त्यांची अपेक्षा आहे प्रत्येक जणांची आणि त्यांचा मी एकदम मोठ्या मनाने सत्कार करणार आहे.
आणि जो मी बघतो ना आता भरपूर साऱ्या मैदानामध्ये अ, दहा गाड्यानंतर एक बिंजोरची गाडी सोडली जाते, तर काय वेगळा ट्रॅक बनवण्यात आलेला आहे का त्या ट्रॅकवरनं जाणार काय?
नाही नाही, जो आपला एक्झिट पॉईंट आहे तिथून दहा गाड्यानंतर मी व्ही आय पी ठेवणार होतो, पण व्ही आय पीवर जास्तच जरा काही गाड्या मालकांचा आक्षेप आहे, त्याच्यामुळे मग जो एक्झिट पॉईंट आहे तिथून दहा गाड्या झाल्यानंतर एक गाडी तिथून मी घुसून ती गाडी आतमध्ये टाकणार आहे.
अ, या मैदानाच्या काही ऐतिहासिक आठवणी सांगा ना एक दोन.
ऐतिहासिक आठवणी म्हणजे गेल्या वर्षीच आपला एकतीस जानेवारीला जो भव्य दिव्य असं झालं, आम्हाला अपेक्षा पण नव्हती पण तो मान आम्हाला भेटला. पण आम्ही एक महिन्यापासून तयारी करत होतो, अजून परत पूर्ण आमचा गाव आठवण करतो का असा कार्यक्रम परत व्हावा, पण आम्ही प्रयत्न करणार. आणि भाई पण बोलले उद्याची पूजा आपण कॅन्सल करी करून दोन दिवसाचा कार्यक्रम तुमच्या सेवेसाठी नक्कीच येणार आहे.
आणि मी बघतो ना मागच्या वर्षी मला वाटतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गाडा मालक इथं आलेले आहे, तर काय बोलाल म्हणजे उद्या जे त्यांचा आता परवा त्यांचा पण एक चांगला असा कोरेगावचा हिंद केसरी मैदान आहे, तर मला वाटतं आपल्या मुंबईची काही बैला पण तिकडे असणार आहेत, पण जी काही नामांकित बैला इकडे मुंबईला पळतात ना ती इथंच असणार आहेत, काय बोलाल?
काही नामांकित बोललं तर तुझ्या माहितीसाठी सांगतो, जे बोलतात का आम्ही जाणार आहोत ते पण उद्या तुम्हाला सस्पेंड दिसेल.
आणि दुसरी गोष्ट, जसं ते हिंदकेसरी मैदान आहे तसं आपलं उसाटणं मैदान लोकांच्या मनातील मैदान आहे, ते सुद्धा हिंदकेसरी मैदान आम्ही मानतो आणि लोक पण मानतात.
मुंबईच्या मैदानाला ना तुम्ही आयोजक असताना ना एक चांगली रूपरेषा दिलेली आहे, कुठेतरी सन्मान चिन्ह आज गाडा मालक आपल्या घरी घेऊन गेल्यानंतर ते आठवणीत राहतात की आपण हा कुठला मैदान केला आहे, कुठली शर्यत झालेली आहे, तर त्याच्यासाठी मी तुमचं मनापासून कौतुक करेन.
धन्यवाद. आणि एक मला शेवटचं बोलायचं आहे, आपण घाटावर गेलो तर गट पासला आपल्याला किंवा आपण सेमीला किंवा फायनल असल्यावर फक्त ढाल भेटते. आम्ही इथं प्रत्येक गाडा मालकाला, विजयी गाडा मालकाला एक त्यांचा सन्मान होण्यासाठी आणि त्यांना आठवणीत राहण्यासाठी आकर्षक अशी ढाल ठेवली प्रत्येकाला.
जसं आता तुम्ही बघितलं आता मुंबईची आता सीझन संपत आली, चांगलं चांगलं आयोजन पाहायला मिळालं तुमच्या माध्यमातून. अजून भरपूर सारे आयोजक असतील, अजून आपल्या मुंबईला अजून चांगले म्हणजे असं आई म्हणजे चांगले असं मैदानांचं रूपरेषा दिशा की ते आठवणीत राहिलं पाहिजे, अशा याच्या मागे आपलं म्हणजे काय असं हे असेल प्रयत्न असतील की ते असं करावं.
मी एक आपल्या मुंबईमध्ये तीन चार मैदानं सोडली तर बाकीची मैदानं फक्त मैदानं घेण्यासाठीच असतात. मी त्यांना आव्हान करेन, तुम्ही लिगल मैदानं घ्या आणि मैदानामध्ये काय करता येईल किंवा काय चांगल्या गोष्टी करता येतील त्या नक्की बघा. आणि कसं आहे, आपल्या कमिटीने किंवा लोकांनी आपल्यावर बोट नाही ठेव ठेवला पाहिजे, हे प्रयत्न करा. आणि हा फक्त माझा प्रेमाचा सल्ला आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारे प्रकारे तिरस्कार वगैरे असं काही बोलत नाही. फक्त आपला नाद टिकला पाहिजे, कारण आपण काय केले ते आपल्याला माहिती आहे आणि आपल्या वरिष्ठांनी काय केले ते आपल्याला माहिती आहे.
बरोबर आहे. आता मी बघतो ना आपला हा परिसर एक मला वाटतं आपले विठ्ठलाच्या आशीर्वादाने खूप चांगला असं चाललंय. आजूबाजूला एक चांगली चांगली नामांकित मंदिरं सुद्धा होतात.
हो नक्कीच, आपला जो परिसर आहे तो निसर्ग आणि एकदम नटलेला असा परिसर आहे. आणि आत्ताच आपल्या भागात चिंचवलीमध्ये, चिंचवली आणि म्हात्रेपाड्याच्या मध्ये एक श्री हरेराम हरेकृष्ण मंदिर ओपनिंग झाले आणि ते माझ्या मते उद्यापासून सर्वांच्या सेवे सेवेसाठी तयार पण झालं आहे.
बरोबर आहे. म्हणजे मला वाटतं उद्या जे इथे गाडा मालक येतील त्यांना आशीर्वाद सुद्धा घेऊन जाता येईल.
हो शंभर टक्के ते उद्या येता वेळेस किंवा जाता वेळेस ते दर्शनासाठी जाऊ शकतात.
चालेल, धन्यवाद. जसं तुम्ही दरवर्षीप्रमाणे मैदान घेतात, यावर्षी सुद्धा घेतलंय आणि जसं दरवर्षी यशस्वी पार पडतात यावर्षी पण पार पडू द्या. माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.